नमस्कार मैत्रिणींनो, संगीता क्रिएशन्समध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, आता मार्गशीर्ष महिन्यासाठी देवीला आपण साडी बनवणार आहोत, तर ती कशी बनवायची. आता हे तर कापड माझ्याकडं ब्लाऊजचं उरलेलं एक्स्ट्रा होतं, तुमच्याकडेही असं कापड उरलं असेल तर तुम्ही देवीसाठी साडी बनवू शकता किंवा रेडीमेड ब्लाऊज पीस आणून काठाचे तेही बनवू शकता. मी फक्त फॉर एक्झाम्पल म्हणून हा व्हिडिओ बनवत आहे. खरं तर मलाही सुंदर असं नवीन ब्लाऊज पीस आणून शिवायचं आहे, पण आता वेळ भेटला नाही म्हणून मी आजच्या व्हिडिओमध्ये फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी म्हणून माझ्याकडे उरलेल्या कपड्यापासून देवीसाठी साडी बनवत आहे. तर बनवायची कशी ते पहा. तर मी ते डबल फोल्ड कापड घेतलेलं आहे, रुंदी घेतलेली आहे 4 इंच, फोल्ड केल्यामुळे 2 इंच झाला आहे. वरच्या बाजूने 2 इंच आणि खालच्या बाजूने 1 इंच असं मार्किंग करून इथे सिंपल असा पानाचा आकार देऊन घ्यायचा आहे. हे खरं तर तुम्हाला समजावं म्हणून पानाचा आकार देण्यासाठी हे मेजरमेंट सांगितलं आहे, किंवा तुम्ही डायरेक्ट काही पानाचा शेपचा आकार ठेवूनही कट करू शकता. आता हे जे अस्तर कट केलेलं आहे या अस्तरच्या मापावरती मी इथं जे ब्लाऊजचं कापड आहे त्याचंच एक्स्ट्राचं जे काही कापड उरलेलं आहे त्याचाच कट पीस मी इथे कट करून घेतलेला आहे. आता हा कट पीस मी कट करताना सुईच्या बाजूने ठेवला आहे म्हणून ह्याला सुईच्या बाजूनेच ठेवायचा आहे. चारही बाजूने ह्याला शिलाई मारून घ्यायची आहे आणि ह्याला पलटी करून पुन्हा एक दाबटीप देऊन घ्यायची आहे. तर हे पहा, या पद्धतीने पलटी करून घेतलंय आणि यावरती आता एकदम व्यवस्थित फिनिशिंगसह शिलाई मारून घ्यायची आहे. वरच्या बाजूने शिलाई मारून घ्या, म्हणजे एक्स्ट्राचं जे काही कापड असेल ते सरळ कट करून घेता येईल. आता हा पार्ट तयार झालाय. आता हा जो पार्ट आहे याला दोन्ही बाजूने खरं तर फिनिशिंग नाही आणि रुंदी पहा, आता मी तुम्हाला दाखवते पूर्ण व्हिडिओमध्ये. जवळजवळ मी लांबी ह्याची 36 इंच घेतलेली आहे आणि रुंदी तुम्ही 5 सेंटीमीटरपर्यंत घ्या. इथे मी जास्तीचं घेतलेलं आहे कारण कपड्याला फिनिशिंग नाही आहे, दोन्ही साईडने धागे निघतील म्हणून दोन्ही साईडने मी अर्धा अर्धा इंचावरती माझे मेजरमेंट घेऊन दोन्ही बाजूने कापड व्यवस्थित या पद्धतीने फोल्ड करून शिलाई मारत आहे, म्हणजेच त्याचे धागे निघणार नाही. किंवा तुम्ही अस्तरही इथे वापरू शकता, पण मी इथे अस्तर वापरणार नाही. डायरेक्ट या पद्धतीने तुम्ही शिलाई केली तरी चालेल. दोन्ही बाजूने या पद्धतीने शिलाई करून घ्या. दोन्ही बाजूने शिलाई करून झाली. आता बाजूच्या ज्या दोन्ही ओपन बाजू आहेत त्यांनाही दोन्ही बाजूने शिलाई करून घ्या, म्हणजे धागे निघण्याचा कुठे चान्स राहणार नाही. तर दोन्ही बाजूने शिलाई करून घ्यायची आहे. खरं तर इथे जर काठ असतात तर अजून सुंदर ही साडी दिसली असती, पण ठीक आहे, तुम्ही तुमच्याकडे जर असेल काठ शिल्लक तर तुम्ही इथे काठाचाच वापर करा. तर हे अशा पद्धतीने ही पट्टी झाल्यानंतर इथे पहा या पद्धतीने पूर्ण अशा प्लेट्स टाकून घ्यायच्या आहेत एकावर एक ठेवून. आणि मेन म्हणजे फक्त जो आकार आहे ना प्लेटचा तो चेंज होऊन द्यायचा नाही, जे आकार आहे त्या आकारावरती अशा छोट्या छोट्या प्लेट्स टाकून घ्यायच्या आहे. आता मी ते पट्टीला कडेला फोल्ड केलेला आहे, त्यामुळे थोडंसं जाडसर झाल्यामुळे इथे शिलाई करताना थोडासा प्रॉब्लेम येतो. तर व्यवस्थित असं शिलाई करून घ्यायची आहे पूर्ण प्लेट्स टाकत. तर खूप खूप सोपी आणि सिंपल साडी आहे खरं तर ही देवीची शिवण्याची. बाहेर जर आपण मार्केटमध्ये घ्यायला गेलं तर 150, 200 आणि क्वालिटीही अगदी लो असते. खूप म्हणजे कापड तर खूप हलकं असतं. इथे तर हे ब्लाऊजचं सुंदर कापड आहे, पण ते कापडही खूप हलकं असतं. एकदा यूज केलं आणि वॉश केलं तर दुसऱ्यांदा ते वापरू शकत नाही, एवढं खराब कापड असतं. त्यामुळे तुम्ही जर घरी स्वतःच्या हाताने आणि स्वतःचं छान असं कापड वापरून तुम्ही देवीसाठी साडी शिवली तर त्याचा आनंद काहीतरी वेगळाच असेल. तर हे पहा, या पद्धतीने आपण ह्या प्लेट्स टाकून घेतलेल्या आहेत. आता मी याला अजून छान थोडासा लुक यावं म्हणून इथे लेस वगैरे लावणार आहे. तुम्ही हवं तर या पद्धतीनंही ठेवू शकता. तर आता हा जो वरचा पार्ट आहे, जो मधला पार्ट आपण कट केलेला आहे, याला मी इथे लेस लावून घेते. माझ्याकडे आहे थोडीशी मॅचिंग अशी लेस, म्हणून मी इथं लेस लावत आहे. तर हे पहा, या पद्धतीने ही लेस लावून घेतलेली आहे. खालच्या बाजूनही जर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही ती लेस लावू शकता किंवा आहे असं ओपन ठेवू शकता. आता ह्या ज्या प्लेट्स आहेत त्या थोड्याशा उचकलेल्या वाटतात, तर इथे तुम्ही प्रेस करून घ्या किंवा या पद्धतीने एकदम कडेवरती प्लेट सेट करत शिलाई मारून सुद्धा घेऊ शकता. तर आता माझ्याकडे ग्रीन लेस आहे, तर मी खालच्या बाजूने जिथं प्लेट्स टाकलेल्या आहे त्याच्या वरच्या बाजूने अजून थोडंसं ग्रीन कलरची लेस लावते, म्हणजे अजून सुंदर असा साडीला लुक येईल. तुम्ही हे लावू शकता किंवा हे ऑप्शनल आहे, लावायचं असेल तर लावा किंवा या पद्धतीने प्लेन जरी ठेवलं तरी चालेल. तर या पद्धतीने आता मी लेसही लावून घेतलेली आहे. हे पहा, आता वरच्या बाजूनही थोडंसं ओपन आहे, तर वरच्या बाजूनही थोडीशी इथे सुंदर लेस लावून घेणार आहे मी. रेड कलरचीच अशी लेस घेतलेली आहे समोसा, आणि ही इथे लावून घेते. हे पहा या पद्धतीने. आणि आता आपण इथे वापरणार आहोत नॉड, की जे की बांधण्यासाठी तुम्ही कपड्याचंही दोरी बनवू शकता किंवा अशी लेस असेल तर लेसही वापरू शकता. जिथे मधला भाग आपण जॉईंट केलेला आहे तिथेही लेस व्यवस्थित जॉईंट करून घ्यायची आहे. तर एवढी सिंपल आणि सोपी पद्धत अगदी 5 मिनिटात तुम्ही सुंदर साडी देवीसाठी घरच्या घरी बनवू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा.
चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर मैत्रिणींनो, तुम्हाला जर अशा पद्धतीची साडी ऑर्डर करायची असेल तर ही साडी मी तुम्हाला 100 रुपयामध्ये उपलब्ध करून देईल. कुणाला हवी असेल स्क्रीनवरती नंबर दिला आहे, तिथे व्हॉट्सअपला हाय करा, म्हणजे ही साडी मी तुम्हाला घरपोच पोचवेल. तर साडीचे रेट कपड्यानुसार ठरतील. तर चला भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.